त्यांना वसंत मोरे समजलेलाच नाही आहे. वसंत मोरे समजायला त्यांना पुण्यात यावं लागेल. की मी मुरलीची मुरली वाजवतो की ह्यांची या जितेंद्र आव्हाडांची पुंगी वाजवतो ते भविष्यात कळेल.
पुणे लोकसभेसाठी वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत मोरे माझ्यासोबत आहेत. तात्या, आज पाडवा आहे, काय नवीन वर्षाचा संकल्प आहे?
नमस्कार, तुम्हा सर्वांना साम टीव्हीच्या वतीने पाडव्याच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. सर्वांना हे वर्ष सुख समृद्धी आणि भरभराटीचे जावो एवढी मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सर्वांना शुभेच्छा देतो.
काय नवीन वर्षाचा संकल्प असणार?
नवीन वर्षाचा संकल्प हा पुणे शहराच्या विकासाचा संकल्प घेऊन मी आज या पुणे शहराच्या लोकसभेमध्ये उतरलेलो आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या या विकासाच्या मार्गावरती मी चालत असताना मला पुणे शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी, सकल मराठा समाज आणि याबरोबरच संपूर्ण समाजातील सगळे वंचित यांचा मला माझ्याशी पाठिंबा आहे आणि माझ्यासोबत हे सर्व समाज राहतील.
काल जितेंद्र आव्हाड पुण्यात होते, माध्यमांशी बोलताना त्यांनी थेट तुमच्यावर टीका केली आहे. वसंत मोरे हे कलाकार आहेत अशी थेट तुमच्यावर टिप्पणी केली.
मला वाटतं की जितेंद्र आव्हाड साहेब हे खूप मोठे नेते आहेत आणि त्यांनी मी ते ऐकलं मला, कारण बऱ्याच कार्यकर्त्यांकडून मला ते सांगण्यात दाखवण्यात आलं, पाठवण्यात आलं की जितेंद्र आव्हाड साहेब म्हटले वसंत मोरे कलाकार आहेत आणि मला वाटतं कदाचित ते माझ्यापेक्षाही मोठे कलाकार आहेत. हा मला वाटतं वसंत मोरे हा कलाकार नाही आहे, त्यांना वसंत मोरे समजलेलाच नाही आहे. वसंत मोरे समजायला त्यांना पुण्यात यावं लागेल आणि पुण्यामध्ये येऊन वसंत मोरेचं काम पाहावं लागेल, तेव्हा त्यांना कळेल की वसंत मोरे कलाकार आहे का कार्यकर्ता आहे ते.
पण मग पुढे बोलताना ते असंही म्हणाले की प्रकाश आंबेडकर वसंत मोरेंना ओळखत पण नसावेत.
हे मला वाटतं चेहऱ्यावरनं न ओळखता श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वसंत मोरेंना त्याच्या कामावरनं ओळखतात, ही माझी खऱ्या अर्थानं पावती आहे. आणि आव्हाड साहेबांना कधी वसंत मोरेचं काम बघायची संधीच मिळाली नाही. मला वाटतं की पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी वसंत मोरे ज्या भागात या पुणे शहरामध्ये काम करतो, नगरसेवक म्हणून गेली 15 वर्ष सातत्याने काम करतो आहे, पहिल्यांदा आव्हाड साहेबांना जर माझं काम बघायचं असेल तर त्यांनी एक दिवस मला द्यावा, माझ्या वार्डाची त्यांना मी संपूर्ण सहल करून आणतो आणि त्याच्यानंतरनं मग त्यांना कळेल वसंत मोरेचं काम काय आहे, वसंत मोरे कुठल्या समाजासाठी काम करतो, किती वंचितांसाठी काम करतो, किती लोकांसाठी काम करतो, हे त्यांना माझ्या प्रभागाची एक सहल करणं फार गरजेचं आहे.
पण मग दुसरीकडे बोलताना ते असंही म्हणतायत की धंगेकरांचं मतं कमी करणं आणि मुरलीधर मोहोळ म्हणजे मुरली यांची मुरली वाजवावी म्हणूनच त्यांना उमेदवारी दिली असावी.
मला एक कळालं नाही की एवढ्या मोठ्या पक्षाचा नेता की अशा पद्धतीने जर इतक्या खालच्या लेवलला सांगत असेल की मुरलीची मुरली वाजवण्यासाठी, मला वाटतं की मी मुरलीची मुरली वाजवतो की ह्यांची या जितेंद्र आव्हाडांची पुंगी वाजवतो ते भविष्यात कळेल आणि हे त्यांना कळायला पाहिजे. मी जर त्याची पुंगी वाजवत असेल, मी जर त्यांची मुरली वाजवत असेल तर ह्यांची पुंगी वाजवायचं काय कारण आहे? हे पुण्यामध्ये आले, पुण्यामध्ये बोलले. मला वाटतं की जितेंद्र आव्हाड साहेबांनी जो गरिबांवरती अन्याय केला आहे, खरमुडेसारख्या एका तरुण कार्यकर्त्याला जी घरात घेऊन फक्त फेसबुकवरती व्हॉट्सअपवरती त्यांच्यावरती टीका केली म्हणून कुत्र्यागत मारलं, अशा लोकांना सर्वसामान्य जनतेचं, अशा नेत्याला सर्वसामान्य जनतेचं दुःख काय कळणार आहे? त्यामुळे ते जर म्हणत असतील की वंचितांसाठी, शोषितांसाठी, दलितांसाठी, मुस्लिमांसाठी वसंत मोरेंनी काय काम केलं, जितेंद्र आव्हाड साहेब माझं तुम्हाला आव्हान आहे, हे जर तुम्हाला बघायचं असेल वसंत मोरे काय काम करतो, 15 वर्षात वसंत मोरेंनी काय काम केलं या सर्व वंचितांसाठी, हे बघायचं असेल तुम्हाला पुण्यामध्ये यावं लागेल.
तात्या, थोडा एक मागचा प्रश्न. आज पाडवा आहे, मनसेचा मेळावा आहे. एकेकाळी तात्या मोठ्या गाड्यांच्या ताफ्यासकट शिवतीर्थावर जात होते. आज कुठेतरी आठवण येते का? जरी सरत्या गोष्टी सगळ्या मागे पडलेल्या असतील, एक नवीन तुमची सुरुवात झाली आहे, पण कुठेतरी मनामध्ये शिवतीर्थावरची आठवण, राज ठाकरेंचं भाषण हे कुठेतरी मनाला आठवण करून देतं का?
100% का आठवणार नाही, आयुष्याची 25 वर्षे तिथं त्यांच्या सोबतीत घालवलेली आहेत. आणि मला वाटतं की जसा पाडवा मेळावा चालू होऊन जे काही 10-12 वर्ष झाले, आयुष्यात पहिल्यांदा मी माझ्या घरची गुढी उतरवत असताना घरात असणार आहे. कारण माझ्या आयुष्यामध्ये जितके पाडवे आले मनसेमधले, तो प्रत्येक पाडव्याची गुढी मी उतरताना शिवतीर्थावरती पाहिलेली आहे. आणि आज पहिल्यांदाच असं होणार आहे की मी घरी असणार आहे. असो, मी माझा मार्ग स्वीकारलेला आहे 12 तारखेला, त्यामुळं मला वाटतं की त्या विषयांमध्ये मी आता जाऊ इच्छित नाही. परंतु काही अडचणी, काही आठवणी आहेत त्या कधी आयुष्यामध्ये बुजत नसतात, त्या तशाच राहत असतात. आणि गोड आठवणी ह्या माणसांनी कधी आयुष्यामध्ये विसरू पण नाही आणि मी ते विसरणारामधला नाही आहे.
खूप खूप धन्यवाद तात्या. तर आपण बघितलं तर जितेंद्र आव्हाड यांना जर विकास पाहायचा असेल तर त्यांनी माझ्या वॉर्डात यावं, मी त्यांची सहल करून देतो, अशी प्रतिक्रिया जी आहे ती स्वतः वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार वसंत मोरे यांनी दिली आहे. कॅमेरामन सुमित भोसलेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.